हो, मेकअप करता करता ब्रेक मध्ये नाश्ता करायचा. या तुम्ही पण नाश्ता करायला. हम्म
त्याच्यासाठी नाश्ता चालू आहे आमचा.
इथे या ना. इथे या, इथे हे बघा.
एकच नंबर. नवरीच्या भावाची आई आणि ती आमची ताई.
राजेशजी देशमुख, महानगर जिल्हाध्यक्ष आदर.
वर्षमायुष्यमारोग्यमिच्छा भोजमान महिषं धनं धान्यं.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
तर काल हळदीचा कार्यक्रम आपण बघितलेलाच आहे आणि आज आहे लग्नाचा दिवस. आता मॅडम, नवरीबाई आणि त्यांची मैत्रीण असे
निघालेले आहेत पार्लरमध्ये.
आणि पार्लरमध्ये जाणं म्हणजे हा कार्यक्रमाचा आत्मा आहे. मेकअप करणं म्हणजे महिलांची आन बान शान, त्यांचा आत्मसन्मान, इभ्रत शोहरत, काय जे काही म्हणता येईल ती सर्व गोष्ट हीच आहे.
बस
जीव की प्राण आहे.
हो, बस झालं, बस झालं. आणि मनीषा ताई मेकअप करणार म्हणल्याच्या नंतर तर लगेचच जाणार. आणि परभणीला यांचं पार्लर आहे,
न्यू लुक ब्युटी पार्लर अतिशय नामांकित आणि मनीषा ताईंच्या ज्या ताई आहेत त्या आमच्या मॅडमच्या जवळच्या सहकारी आहेत, मैत्रीण आहेत आणि अतिशय छान असं पार्लर आणि मेकअप करण्यामध्ये अतिशय सुंदर असा हातखंडा आहे त्यांचा, चांगला नावलौकिक आहे.
खरं आहेतच. आणि माहिती का, तुम्ही म्हणलात ना की म्हणजे तुम्ही मेकअप झालं की काही नसतंय, पण आम्हाला भूक पण लागली होती मेकअप करताना. तर इथं <laughs> आता तुम्ही काही बोलू शकत नाहीत, कारण की मेकअप करता करता भूक लागली. मस्त इडली आणली होती आणि आम्ही खाल्ली पण. आता यानंतर म्हणायचं नाही महिलांना मेकअपच्या पुढं काही दिसत नाही किंवा भूक लागत नाही असं वाक्य बोलू नाही, म्हणून आम्ही ऑलरेडी हे शूटमध्ये घेतलेले पहा.
अरे त्या
हां, नाही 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 नाही, यामुळं ब्रेक दिला की नवरीला आत्ता जर खाऊ घातलं नसलं तर नंतर तिला खाता आलं नसतं.
त्या मनीषा मॅडमने ब्रेक घेतला असेल रे, आम्हाला भूक लागली म्हणून. नाही नाही, साहजिक साहजिक आहे, वेळ मिळत नाही त्यानंतर.
हम्म. दिव हम्म. आणि दिवसभर बिचारीला परत तशीच थांबावं लागलं असतं, त्याच्यामुळं तिला अगोदर खाऊ घातलं आणि हां हां आणि त्याच्यानंतर पहा फायनल लुक, नवरी किती सुंदर आणि गोड दिसते.
वेगवेगळे कार्यक्रम असतात तर ते साहजिक आहे. अरे खूपच छान.
हम्म. आणि म्हणलं त्याप्रमाणे अप्रतिम असा मेकअप केलेला आहे त्यांनी.
नवरी नवरीची मावशी दोघीही छान दिसतात.
Thank you हा नवरीच्या मावशीकडे पाहिल्याबद्दल. <laughs> आणि नवरीची मावशी लगेच निघाली, थोडं मार्केटमध्ये काम होतं तर ज्ञानूमामा घ्यायला आला, तर त्याच्यासोबत मार्केटला गेले आणि तिथून
हम्म. हा, आणि ते तुमचं काम झालं नाही ते मला माहिती आहे आणि त्या ते काम न झाल्यामुळे तुम्ही किती नाराज होता ते मला माहिती आहे, परंतु तुम्ही ते अ, दुःख बाजूला ठेवलं कसं तरी समजा ते.
बस करा बस करा. कारण की मला माझ्या बहिणीच्या मुलीचा लग्नाचे जे इव्हेंट होते, तिचं फोटोशूट वगैरे होतं, ते फोटोशूट केलं आल्याच्या नंतर आणि तिचे खूप छान म्हणजे पोज वगैरे दिल्या त्यांनी, फोटो सेशन केलेलं आहे आणि अप्रतिम असं तिचं फोटो सेशन झालं.
हम्म, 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 हम्म.
आणि शिवदासची बायको मस्त दिसत होती. <laughs>
<laughs> हो, आता जे ब- छान आहे तर छानच दिसणार, त्याच्यामध्ये काय आहे. हं?
असं का? बरं.
केवळ मेकअप केलं आणि त्याच्यामुळेच तुम्ही छान दिसणार अशी गोष्ट असत नाही. हा, थोडा फरक पडेल पण मुळात चांगला असणे आवश्यक आहे ना.
आणि नवरीचं मस्त लुक झाल्याच्या नंतर आम्ही निघालो आता मंगल कार्यालयाकडे आणि आलो तिथं मंगल कार्यालयाच्या ठिकाणी. देशमुख देशमुख परिवार आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
बिलकुल.
मंगल कार्यालयामध्ये एंट्री झालेली आहे नवरीची आणि नवरीच्या मावशीची.
अतिशय ग्रँड एंट्री.
<laughs> आणि <laughs> खर हो हो तुम्ही थांबले होते का नाही माहिती नाही, पण नवरीचा भाऊ लगेच पळत आला व्यंकट आणि आम्हाला सोबत घेऊन तिकडे गेला.
स्वागताला सगळे थांबलेले तयार सज्ज. आम्ही सुद्धा थांबलेलो होतो. <laughs>
तुमची मुलगी पण पाठीमागे होतीच, माझी पण. आणि आम्ही फायनली नवरीच्या रूममध्ये पोहोचलेलो आहेत आणि वेळेच्या अगोदर आणून सोडलं <laughs> मेकअप करून.
हम्म, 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 हम्म. ती हा ती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की दोन महिला मेकअपसाठी जातात आणि अचूक वेळेमध्ये परत येतात, म्हणजे अत्यंत भारी गोष्ट झाली असं म्हणायचं.
आणि खूप वेळ म्हणजे अगोदर आम्ही आलो आणि आल्याच्या नंतर इथं आल्याच्या नंतर तिची ओढणी वगैरे तिला सेट करून दिली आणि त्याच्यानंतर मग आईकडे गेले. आईच्या रूममध्ये जाऊन आईला भेटले. आईला भेटल्याच्या नंतर ताईसाहेब आलते आज सकाळी, ताईला भेटले आणि ताईला आईला भेटून बोलून थोडेसे फोटो वगैरे काढले त्यांच्यासोबत. आणि लगेचच म्हणलं आता अगोदर आईला लुक दाखवलं माझं आणि त्याच्यानंतर मग साहेबांना.
<chuckles> हो, पण तिथेही आम्हाला तुम्ही कामाला लावलंच ना की की आमच्या पदरामध्ये थोडंसं ज्या घड्या व्यवस्थित नाही पडलेल्या आहेत त्या करा म्हणून. हा, पण चला आनंद आहे आम्हाला त्याच्यामध्ये की चला किरकोळ का होईना तुमच्या कामामध्ये आलो आम्ही म्हणून.
कमल नाही, त्यालाच तर प्रेम म्हणतात ना हो, व्यवस्थित बायकोचा आदर करणं, बायकोला प्रेम करणं आणि बायकोचे कामं करणं ही वेगळीच शान असती.
ते ती काल एक मी रील बघितली होती बरं काय.
अ हां.
ती पत्नी मार्केटमध्ये जात असते, ती म्हणते नवऱ्याला की हे मी बाहेर चालले, ते येईपर्यंत तेवढे ते बेसिनवरचे भांडे धुवून ठेवा.
हम्म. हां.
हा, भांडे धुवून ठेवा, नाहीतर आल्यावर मी धुईल.
धुते, मी धुते.
हा, मग ह्याच्या लक्षात ह्याच्या लक्षात नाही आलं की अरे हे आल्याच्या नंतर धुते म्हणले तर ते काय भांडे धुते म्हणले की कोणाला धुते म्हणले.
भांडे धुते का मला धुते?
तर त्याच्यामुळं काम केलेलं कधी वेळेमध्ये चांगलं बाबा, ते उगी वादविवाद नको.
हां. आणि ही पहा लाडकी भाची शिवानी लगेच फोटो सेशनसाठी तयार. आणि मामा फोटो काढत होते तिचे. मग काय आमच्या दोघींचे फोटो
तिचा असा विश्वास आहे की माझ्या एवढे चांगले फोटो कोणी काढू शकत नाही बरं काय.
असे का? उगा तुम्ही झाडावर चढू नका, ती फोटो काढून निघून जाते तुमचे. हां.
नाही नाही नाही, असं थोडीच आहे काय.
हां. म्हणजे एवढे ग्रेट फोटोग्राफर आहेत असं मला म्हणायचं नाही. आता तू तुझे काढत नाही का? नाही काढतात, पण ते उग उग एक दोन काढतात. शिवानीचे मस्त काढले मात्र काल. खरंच ती पण खुश होती, म्हणे पहा मिनताय म्हणे माझे पूर्ण फोटो किती मस्त काढले मामाने.
एखाद्या कामात आपला विश्वास असला की ते कामही चांगलं होतं, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
असं का? आणि पहा भर
आणि या ठिकाणी ब- भव्य असं स्वागत आणि नवरदेव नवरीचं मुख्य स्टेजकडे जो प्रवेश होत आहे त्यावेळी बघा किती सुरेख सजावट आणि मांडणी करण्यात आलेली होती. सर्वजण हे सुंदर क्षण आपापल्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये टिपून ठेवण्याचा प्रयत्न करत होते.
आणि नृत्य पण किती छान केलं डान्स.
आणि अतिशय सुंदर नृत्य नृत्याविष्कार
हम्म. खूप म्हणजे
सर्वजण त्या गोष्टीचा आनंदही घेत होते आणि अतिशय सुरेल आणि सुरेख संगीतही त्यावेळी सुरू होतं.
खरंच. आणि खूप म्हणजे जो भरगच्च पाहुणे मंडळींनी हॉल भरलेला दिसते मंगल कार्यालयाचा.
अतिशय छान, अतिशय छान.
आणि एंट्रीला ते धुवा धुवा काय म्हणतात त्याला? <laughs> हां.
नाही, त्याला नक्की काय म्हणतात ते मलाही नाही माहिती, त्याच्याबाबत फार काही संशोधन केलेलं नाही.
<laughs> तरी पण खूप मस्त होते ते. म्हणतात ना ते अप्सरा वगैरे येत येताना काहीतरी एंट्री होती स्वर्गातून.
हा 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 स्वर्गीय सगळ्या स्वर्गीय अनुभवाच्या गोष्टी.
हं. तर तसं भारी वाटतंय. हम्म. हम्म. आणि
आणि लग्न म्हणजे कसं आहे माहिती आहे का की आयुष्यामध्ये एकदा होणारी गोष्ट आहे ती, तर स्वर्गीय झाली पाहिजे, अतिशय सुंदर झाली पाहिजे.
स्वर्गातून. आणि खरंच आमच्या ताईंनी आणि दाजींनी खूप म्हणजे मुलीच्या लग्नासाठी म्हणतात ना त्यांच्या ज्या अपेक्षा इच्छा आणि हां माझ्या मुलीचं लग्न हां हं, खूप छान करायचं.
अट्टहास असतो आपला की आपण हा एकमेव शुभकार्य करतोय तर ते अतुलनीय झालं पाहिजे.
हं.
बरोबर आहे.
आणि त्यांनी खरंच खूप म्हणजे अं, त्यांच्या जेवढी हौस होती मुलीच्या लग्नाची ती ती त्यांनी पूर्ण केलेली या लग्न.
आई आई वडिलांचं किंवा पालकांचं ध्येयच तेवढं असतं बघा की आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देणं, त्यांचं चांगल्यापैकी लग्न करून देणं आणि त्यांचं उज्ज्वल भवितव्य घडवणं.
हां. हं. चांगलं ठीक.
याच्यापेक्षा वेगळा विचार त्यांनी कधी केलेला असत नाही बरं का एक आई वडील म्हणून. आपण आई वडील होते तर तुम्ही त्या गोष्टीची कल्पना करू शकता की आपल्या डोक्यामध्ये काय विचार असतात आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये.
खरंच आणि खरंच म्हणजे लग्न पाहून खूप छान वाटलं. आणि नवरदेव नवरी पहा किती गोड दिसत आहेत. आणि त्यांची एंट्री आता स्टेजवर लग्नास लग्नास
अतिशय सुंदर असं ही आमची नवदाम्पत्याची जोडी.
आणि स्टेज पहा कसं अप्रतिम आहे. पाहूनच डोळे असे तृप्त झालेले. <laughs> पाहुणे मंडळी पण सर्वजण म्हणत होते लग्न एकच नंबर झालं.
<laughs>
आणि खरंच खूप म्हणजे आम्हाला पण आवडलं, व्यवस्था पण खूप छान होती.
घेतलेल्या कष्टाचं चीज झालं म्हणतात ते यालाच म्हणतात नाही काय.
हम्म, हम्म.
आणि या वरमाला होण्याची वेळ, आंतरपाठ पकडतायत भटजी.
आणि
आणि या ठिकाणी मंगलाष्टका होऊन दोन जीवांना त्यांच्या नवीन आयुष्यासाठी, सहदाम्पत्य जीवनासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण जमलेले. आणि भटजी त्यांच्या मंत्रोच्चारामध्ये मंगलाष्टका म्हणत असतानाची वेळ, अक्षदा सर्वजण टाकून शुभाशीर्वाद देत आहेत. मंत्रोच्चारामध्ये आणि मंगलाष्टकांसोबत सर्वांच्या अक्षदारूपी आशीर्वादाने हे जे नवदाम्पत्य त्यांच्या नवीन सहजीवनाला सुरुवात करत आहे त्याला त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
खरंच आमच्या जोडीकडून शुभेच्छा
सर्व प्रकारची सुख संपत्ती संतती धन ऐश्वर त्यांना लाभो ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्रार्थना करतो. आणि इकडं नवरीचा रुखवत, खूप छान भांडे वगैरे दिलेले. आणि लग्न झाल्याच्या नंतर वरमाया दोन्हीकडच्या तुळशीला पाणी घालतायत. आणि
आणि हा उत्साह साजरा, जल्लोष साजरा होत आहे.
लग्न
सर्वजण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना शुभेच्छा देत आहेत.
गजरामध्ये. आणि लग्न झाल्याच्या नंतर पाहुणे मंडळी आता भोजनाकडे, कारण की अगो
भोजन कक्षाकडे रवाना होत आहेत.
हम्म.
तर सर्वांची कुटुंबियांची घाई गडबड होते की कुठे काही कमी पडू नये, ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या व्यवस्थित पुरवल्या जाव्या.
हम्म. आणि इथं पहा, प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणतात आर्या शौर्या आल्या नाही का, तर आज आर्या शौर्या साहेब आम्ही आमचं सहकुटुंब सहपरिवार लग्नासाठी होतं. आणि माझ्या बहिणीची मुलगी अन्नूसुद्धा होती. आणि शौर्या पहा कशी स्माईल देते गोड. <laughs> आणि तिला पण खूप लग्न आवडलं.
<laughs>
म्हणे मम्मी हं.
तर लेकरू आहेच हुशार मम्मीसारखं, तर काय तिला.
हो का. आणि ही माझी बहीण, त्याच्यानंतर सोनी मामीला तर ओळखतात भाभी. आणि ही आमच्या ताई, पावडेवाडीच्या ताई, आई. मग काय लग्न लागल्याच्या नंतर सर्व पाहुणे मंडळी तिकडं जेव्हा जेवण्यासाठी गेलते तर तेव्हा आम्ही थोडं पूर्ण पाहुणे मंडळीशी गप्पा गोष्टी.
दोन्ही बाजूच्या कुटुंबियाची भेट घेतली, ज्यांची की बऱ्याच दिवसांपूर्वी भेट झालेली होती.
<laughs>
तर ती पुन्हा एकदा उजाळा जुन्या गोष्टींना, गप्पांना.
आणि खरंच लग्नामध्येच भेटीगाठी होत्यात. आत्ता तरी नात नातेवाईकाच्या
आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये आवर्जून कुणाला तरी मुद्दामून भेटायला जायचं अशी गोष्ट तर आता राहिलेलीच नाही असं मला तरी वाटतं बरं काय.
राहिलीच नाही. हां,
तर आपल्या मित्रांना, आप्त नातेवाईकांना आपण वेळ दिला पाहिजे असं मनातून वाटतं, परंतु काम असो किंवा इतर काही अडचणी असो, त्या गोष्टीमधून ती सवलत आपल्याला मिळत नाही, वेळ आपण देऊ शकत नाही.
वेळ मिळत नाही. आणि गप्पा गोष्टी झाल्याच्या नंतर आलेलो होतं जेवणाच्या हॉलमध्ये. आणि पहा जेवायला अप्रतिम असं जेवण होतं. हां हां <laughs> आणि जेवणामध्ये आयटम वरण भात, भाजी पोळी, चिवडा, त्याच्यानंतर जिलबी, गुलाबजामुन, जे आवडता पनीरची भाजी, पनीरची भाजी पण, आणि प्रत्येक पाहुणे मंडळीसाठी बिसलरी.
मेकअपच्या नंतरची ही दुसरी आवडती गोष्ट, आमच्या शौर्याचा आवडता पदार्थ गुलाबजामुन. <laughs> हम्म.
म्हणजे व्यवस्था एकच नंबर होती. त्याच्यानंतर हे आपले सबस्क्रायबर आहेत यूट्यूबचे, यांनी मला पाहिलं की म्हणे ताई आम्ही तुमचे रोज व्हिडिओ पाहतो आणि खूप तुमची जोडी आम्हाला आवडती आणि खरंच तुम्ही आमचे व्हिडिओ पाहतात त्याबद्दल धन्यवाद. आणि त्याच्यानंतर आमच्या ताईसोबत, भाभीसोबत
त्यांनी पाहतात म्हणून कुणीतरी आपल्याला ओळखते, नाही तर कोण ओळखलं असतं.
<laughs> ते पण आहे. मग काय नवरदेव नवरीसोबत एक फोटो घेतला ताईसोबत आणि त्या परत आल्या, कारण की त्यांच्या दुसऱ्या त्या मैत्रिणी होत्या, त्या म्हणे ह्या राहिल्या त्या, आणि ह्या पण खूप व्हिडिओ पाहतात, त्यांना पण हां हां
हम्म, हम्म. आपलं काम आणि आपला स्वभाव ही आपली ओळख असते. त्या दोन्ही गोष्टी आपण जर चांगल्या ठेवल्या तर सगळ्या गोष्टी चांगल्याच होणार आहेत, नाही काय?
खरंच. आणि या ताईला सर्वांना भेटून मला पण खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर त्यांचा मुलगा होता, म्हणे आमच्या मुलासोबत एक फोटो काढा मॅडम. मी म्हणलं हां, मी म्हणलं नक्कीच.
सुपर हिरो.
आणि मग काय त्यांची मुलगा, मुलाची संतूर मम्मी, त्यांच्यासोबत मस्त छान फोटो सेशन केलं.
तुमच्या दोघींच्याही चेहऱ्यावर सारखाच आनंद दिसतोय तुमच्या भेटीचा, <laughs> जाणवतोय तो.
<laughs> खरंच छान वाटलं <laughs> भेटून. आणि त्याच्यानंतर आमची ताई वरमाई आणि विनोद नवरीचा मोठा भाऊ आणि ह्या आमच्या भाभी सुनू दिदी यांच्यासोबत बी थोडेसे फोटो सेशन, गप्पा गोष्टी झाल्या. आणि भाभी लगेच लाजतात आमच्या, <laughs> बोलत बोलतच म्हणे नको मला घ्यायलात म्हणे तुम्ही.
<laughs> नाही, आता ज्या ज्या गोष्टीचा सराव तुम्हाला किंवा इतर कोणाला झाला त्याचा सर्वांनाच झाला पाहिजे किंवा कॅमेऱ्याच्या पुढे सर्वच तेवढ्या सहजतेने गेले पाहिजे अशातला भाग असत नाही ना.
हां आणि इथं पहा लाडकी तुमची लेक आणि अक्षुभैयाची लाडकी बहीण. अक्षुभैया आला की किती खुश झाली, म्हणे मम्मी मी जाऊ का माऊसोबत. <laughs> आणि इथं नवरदेव नवरीसोबत राजूभाऊ, भाभी, शिवानी आणि त्याच्यानंतर पोलीस जोडी आलेली आहे.
<laughs>
<laughs> आणि नवरदेव नवरीसाठी स्पेशल असं गिफ्ट तयार करून घेतलं.
हम्म.
आणि <laughs> आणि खरंच म्हणजे प्रत्येक वस्तू तिच्या मम्मी पप्पांनी दिलेल्या आहेत किंवा पाहुणे मंडळी देतात, पण स्पेशल काहीतरी अशी वस्तू की जी ती नेहमी त्यांच्या
काय आहे तुम्हीच बघा आता. या गोष्टीवर कधी अस्मिता तुमचा भर असते त्या गोष्टीचं मला कौतुक वाटतं बरं का, की एखादी वस्तू आपण कुठली तरी घेते तर ती वापरामध्ये आली पाहिजे.
हम्म
म्हणजे आता लग्नामध्ये बऱ्याचशा भेटवस्तू अशा येतात की त्या आपल्या घरामध्ये कधीतरी आडगळीमध्ये पडून राहतात आणि त्याचा आपण शक्यतो वापर करत नाही किंवा त्या म्हणजे फारशा उपयोगात येणाऱ्या गोष्टी असत नाहीत.
हं हम्म उपयोग करत नाहीत. हम्म. आणि गिफ्ट पाहून या जोडीच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा आणि नंतर सांगा तुम्हाला पण गिफ्ट कसं वाटलं आम्ही दिलेलं हे. हे पहा, सुंदर असे त्यांचे एंगेजमेंटचे जे फोटोज होते तर त्या फोटोचा मस्त असा लॅम्प दिला आणि हा लॅम्प त्यांना त्यांच्या बेडरूममध्ये उपयोगी येणारी वस्तू आहे.
बिलकुल शंभर टक्के.
आणि ते पहा, तिला पण खूप गिफ्ट आवडलं, वैष्णवीला पण.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे आमचे मावस भाऊ सोनखेडचे आणि वरपुडचे पण आणि गोपाळ नाना. म्हणजे मला आठ मावशा आहेत. तुम्ही म्हणताल नेमके यांचे नातेवाईक किती?
फार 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 मोठा फार मोठा परिवार, फार मोठे नाते गोते, गोतावळा फार मोठा.
खरंच आमचे म्हणजे मावशाच आठ आहेत, तर आम्ही सर्वजण सत्तावीस जण मावस भाऊ आणि मावस बहिणी आहेत.
मावस भाऊ बहिणी असे मिळून सत्तावीस.
हां, तर यामुळे आमच्याकडे लग्न भरपूर होत राहतात आणि लग्न कार्यक्रमात आम्ही
बऱ्याचदा बऱ्याचदा सुट्टी घेता घेता पंचायत होती, अरे तुम्ही आता चार दिवसापूर्वी जाऊन आले होते लग्नाला, आता परत कोणत्या मावशीच्या मुलीचं लग्न काढलं तुम्ही. <laughs>
तर परिवार मोठा असल्याचा हा फायदा. आणि साहेबांना तर आमच्या अजून मला तरी वाटते पूर्ण मावस भावाच्या ओळखी पण आहेत का नाही की माझ्या आहेत का?
आहेत, मला ओळखी सर्वांच्या आहेत, तसं म्हणून तुम्ही हे करू नका मला.
पण
वाटल्यास तुम्ही त्याच्यासाठी एक वेगळी माझी परेड घ्या, ओळख परेड, आणि विचारा मला की ओळखता की नाही ओळखता ते.
हां, नाव सांगितलं, नाव ओळखतात.
बिलकुल बिलकुल, नाव, पत्ता, वय, व्यवसाय सर्व सांगतो मी, तुम्ही त्याची नका चिंता करू.
आणि त्याच्यानंतर हे मावस भाऊ भाभी वगैरे यांच्यासोबत पण फोटो सेशन केलेलं. आणि खरंच म्हणजे साहेबांनी म्हटलं त्याप्रमाणे लग्नामध्ये सर्वांच्या भेटी गाठी होतात. आणि हे सोनखेडच्या आमच्या भाभी आणि भैया यांचं स्पेशल फोटोशूट यासाठी घेतलं की याच्यानंतर यांच्याच मुलीचं लग्न होणार आहे.
<laughs>
<laughs> आम्हाला आता सोनखेडला जावं लागणार आहे. आणि इकडं राजभाऊचं आणि शिवानीचं त्यांची तर डेट काढणारच आहेत लवकर.
भ- भावी वधूपिता आहेत.
भावी हां भावी नवरी आपण बसलेली तिथे. आणि
सुनमुख आणि साड्यांचा कार्यक्रम ना?
नाही, हे सुनमुख साड्या म्हणत नाही त्याला.
हां हां,
आठवा
सप्तपदी.
सप्तपदी फेरे असतात.
हां.
हं.
काय?
कन्यादान.
कन्यादान, कन्यादान. अच्छा, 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 अच्छा.
हम्म कन्यादान हे.
नाही कसं आहे ते एकदा आघात झालेला माणूस त्या गोष्टी विसरतोय.
हां, आघात म्हणता का? बर ठीक आहे, सांगते तुम्हाला व्हिडिओचं.
<laughs> अहो, ओघात ओघात लक्षात राहत नाही असं म्हणत होतो मी.
हो द्या बोल ना. हा
ते तुम्हाला आघात ऐकू आलं.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. ती समोर बूट पण आलेत पहा आता.
अरे वाह!
<laughs> नवरीच्या भावानी बूट घेतल्याच्या नंतर सांगितलं की मावशी म्हणे आता मी पाच हजार तर नक्कीच घेतो. मी म्हटलं ठीक आहे, सांग मला पाच घेतले का दहा घेतले. आता मला निघायची वेळ झालेली आहे. आणि त्याला <laughs> आणि मावशीला वगैरे बोलले आणि थोडं काम होतं त्याच्यामुळं आम्ही आटोपतं घेतलं तिथून. आणि नवरी जायच्या अगोदरच आम्ही निघावं लागलं.
निघावं लागलं.
आणि शौर्या आणि मी चेंज वगैरे करून कार्यालय पहा किती मस्त आहे.
अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला.
आणि साहेब वाट पाहायला कधी येतात मॅडम <laughs> गाडीसोबत.
<chuckles> आमचं आमचं तर कामच आहे हो तुमची वाट बघणं. हं.
हो हो आता म्हणणारच झाले हो.
आमचं आयुष्यच आता त्यासाठी वाहिलेलं आहे आम्ही.
<laughs>
तुमची वाट पाहणं आणि तुमचं काम करणं यातच आमचं सौख्य सामावलं आहे.
ओके. आणि गाडीत बसलो आम्ही आणि आमचे दोन पिल्ले आणि घराच्या आ
हां. हे छोट्या गाडीत बसला की लगेच म्हणते, मला थोडी झोप यायली, मी झोपू शकते का?
<laughs>
<chuckles> लगेच तिचा त्रास दीदीला.
दीदी म्हणते मम्मी ती झोपली आता मी कुठे झोपू.
<chuckles> फार कठीण बाब आहे ती.
आणि आणि दोघींना पहा झोपलीच.
हां, मी तेच तर म्हणते, तिला वेळच नाही लागत.
आणि आम्ही निघालो आणि येता येता एवढा पाऊस झाला, वारं वारं
अरे बापरे! एवढं एवढं म्हणजे अवकाळी पाऊस आणि त्याच्यामध्ये वारं वावधान एवढं सुटलेलं. काही काही जे ब- झाडं आहेत तर त्याच्या ब- फांद्यासुद्धा तुटून रोडवर पडलेल्या आणि गल्लीमध्ये सुद्धा आपल्या
ते तुटून पडले, पाणीच पाणी झालं.
जिकडे तिकडे. तर या ब- या प्रसंगी किंवा या अशा वेळी तुम्ही ब- काळजी घेत चला.
खरंच घराच्या बाहेर पण निघत जाऊ नका असं वारं वावधान सुटल्याच्या नंतर.
हं. वारं वावधान सुटत असताना अनावश्यक बाहेर फिरू नका, काळजी घ्या.
हे पहा आमच्या गल्लीमध्ये कसं एंट्री होताना अलीकडेच पाणी साचलेलं आहे तिथं.
हां.
आणि
काल रात्री एक दोन ठिकाणी मी ब- महावितरणच्या पोलवरच्या तारा तुटलेल्या बघितल्या. तर ते विद्युत प्रवाह वगैरे ब- कुठे कधी कशी काय घटना होईल ते सांगता येत नाही.
बरोबर
तर निश्चित आपण चालताना फिरताना आजूबाजूची परिस्थिती पाहून आपण सजग राहिलेलं आवश्यक असतं. तर नक्की आपली आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांची काळजी घेणं आवश्यक आहे, घेतली पाहिजे, घेत चला.
घे. आणि फायनली लग्न कार्यक्रम समाप्त होऊन घरी जेव्हा आले तर तेव्हा अस्मिताने चक्क डोक्यालाच हात मारून घेतला. कशामुळं?
तर घरामध्ये पूर्ण झाडाची पानं आणि पावसामुळे पाणी झालेलं घराच्या बाहेर, सॉरी. आणि हे पाहू शकता गाडीला आता एवढं साफ करायचं म्हणलं.
अंग अंगणाची अवस्था बघा ना.
आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही लॉक ओपन केलं तर थोडंसं दरवाजाच्या ह्याच्यातून मध्ये गेलेलं, तर ते अगोदर पुसून घेतलं, नंतर घरात एंट्री केली. म्हणजे महिलांना कुठेही जा, घरी आल्याच्या नंतर काम तर केलंच पाहिजे.
हो, घरची कामं तर आहेतच, बाहेरचं काम कर्तव्य तर आहेच, परंतु ती घरातली कामं करणं आहे.
आणि मी घरातलं काम वगैरे करेपर्यंत आर्याशौर्याला लागली होती भूक, तर साहेबांनी जाऊन पार्सल आणलं, वडापाव, कट भजे. कारण की
तर आता म्हणू नका की तुमची आम्ही काळजी करत नाहीत, कारण त्याच्यामुळं मला माहीत होतं की तुम्ही थकून बाहेरून आलेला आहात.
शरू इधर देखो, इधर इधर.
त्याच्यानंतर परत घरची बाहेरची कामं करावी लागली आणि त्यानंतर परत अतिरिक्त स्वयंपाकाचा ताण तुमच्यावर पडू नये त्याच्यामुळं मी ती तात्कालिक परिस्थितीचं नियोजन केलेलं होतं.
एक खाती समोसा, एक खाती वडापाव. खोटं बोलायचं नाही. आर्यशौर्याने फोन करून पप्पा आम्हाला वडापावची भूक लागली म्हणून तुम्ही आणले आणि आम्हाला सांगायले का, तर त्यात आता मला तर द्यावंच लागणार आहे एक दोन, त्यात काही शंका नाही. पण जाऊ द्या, आणलं त्याबद्दल धन्यवाद असं नाही म्हणणार, एवढं खुशी होऊ नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.